वक्फ हा जो कायदा आहे हा मुसलमानांची जी सत्तावन्न राष्ट्र आहेत त्यातल्या कुठल्याही राष्ट्रामध्ये हा कायदा नाही. So this is exclusively to India. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ साली वक्फ कायदा आणि वक्फ बोर्ड आपल्याकडे लागू झालं. हे वक्फ बोर्ड जम्मू काश्मीर, गोवा आणि नॉर्थ ईस्टच्या अनेक प्रांतामध्ये आपल्याकडे नाही आहे. फाळणी जेव्हा झाली तेव्हा लियाकत अली आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यामधल्या करारात ज्या अनेक गोष्टी होत्या त्याच्यामध्ये जे मुसलमान भारतातून त्यांची प्रॉपर्टी सोडून परत जातील पाकिस्तानमध्ये आणि जे हिंदू त्यांच्या प्रॉपर्टीज लाहोर आणि कराची किंवा फैजलाबाद, अबोटाबाद मधून ते इकडे आले त्यांच्याकरता हे होतं. आता आपल्याकडे वक्फ बोर्ड त्या प्रॉपर्टीज करता आलं. तिकडे म्हणजे इकडच्या मुसलमान जे सोडून गेले त्यांच्या प्रॉपर्टीज वक्फ बोर्डाकडे आल्या आणि तिकडचे हिंदू जे इकडे सोडून आपल्याकडे परत आले त्यांच्या प्रॉपर्टी इस्लामकडे गेले. मग तिथेच खऱ्या अर्थाने एक प्रकारे विसंवादाला सुरुवात झालेली होती. आणि मग वक्फ बोर्डाचं जे सगळं नियंत्रण होतं ते नियंत्रण मुसलमानांमधल्या फक्त पंधरा टक्के श्रीमंत, जमीनदार, उच्च वर्णीय, उच्च जातीय अशा लोकांच्या हातात गेलं.